कुंभी कारखान्याचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय जयसिंग पाटील यांचा सहकार क्षेत्रात दीपस्तंभासारखं काम होतं. कठीण परिस्थितीत अनेक सहकारी संस्थांना उभारी देण्याचं काम जयसिंग पाटील यांनी केल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी नमूद केलं. panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथं जयसिंग पाटील यांच्या अर्धपुतळ्याच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथं स्वर्गीय जयसिंग यशवंत पाटील यांचा अर्धपुतळा उभारण्यात आलाय. यशवंत समूहाच्या वतीनं श्रीकृष्ण दूध संस्थेच्या प्रवेशद्वाराजवळ हा पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचं अनावरण माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वर्गीय जयसिंग पाटील यांनी अनेक सहकारी संस्था उभारणीच्या कामात योगदान दिलंय. सहकार क्षेत्रात त्यांचं कार्य दीपस्तंभासारखं होतं, असं चंद्रदीप नरके यांनी नमूद केलं. गोकुळचे संचालक अजित नरके, कुंभी कारखान्याचे संचालक अनिश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी सरपंच काशीनाथ पाटील, मानसिंग पाटील, विजय पाटील, राजीव परीट, आबाजी कांबळे, बाबासो पाटील, संजय पाटील, एकनाथ मेडसिंग, तानाजी पाटील, विश्वास पाटील, संभाजी पाटील उपस्थित होते.